बाळापूर येथील भिकुंड नदीच्या लक्झरी बस अपघातात 50 प्रवाशांमध्ये 3 चिमुकले मुले देखील होते. ते चिमुकले नागरिकांच्या मदतीने सुखरूप बाहेर निघाले आहेत. वाशिम येथील 150 भक्तगण अयोध्या या ठिकाणी भागवत कथेसाठी गेले असता भुसावळवरून लक्झरी बसने वाशिमकडे जात असताना बाळापूर जवळ असलेल्या भिकुंड नदीच्या पुलाजवळ क्लीनरचे ब्रेक फेल झाल्यामुळे 50 प्रवासी असलेल्या लक्झरी बसचा अपघात झाला असून या लक्झरी बसमध्ये वाशिम येथील राजदत्त पाठक, राधा काकडे, श्रीगिरीन कुलकर्णी असे 3 चिमुकले या लक्झरी बसमध्ये होते. या चिमुकल्यांना नागरिकांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले असून यावेळी या चिमुकल्यांचे कुटुंबीय भयभीत झाले होते.
अयोध्येहून येताना आम्ही अयोध्येहून आलो आहे. देवकृपेने आज आमची मुलं आम्हाला पुन्हा मिळालेले आहेत. पूर्ण पाण्यात बुडाले होते लेकरं पूर्ण पाण्यात बुडाले होते. तर आमची इच्छा एकच आहे, इच्छा एकच आहे की पुलाची रुंदी वाढवा, उंची सुद्धा वाढवा. पुन्हा असं कोणासोबत होऊ नये की आमची इच्छा. आज झालेल्या ॲक्सिडेंटबद्दल एवढंच म्हणावं वाटेल की त्या पुलाची रुंदी वाढवा आणि उंची सुद्धा वाढवा. आमचे लहान लेकरं खूप खूप मोठ्या संकटातून वाचलेले आहेत आणि लहान लेकरं होते त्यांचा जीवाशी खेळू नका.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.